परभणी शहर हे गुन्हेगारीचं माहेरघर बनलं असून शहरात दिवसेंदिवस चोरी, घरफोडी असे प्रकार वाढत असताना आता चोरट्यांचं धैर्य वाढलं असून शासकीय कार्यालयावर आपला मोर्चा काढला असून खंडोबा बाजारातील उपविद्युत केंद्रावर या चोरट्यांनी आपला हात साफ केला. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे चोरट्यांचा हा डाव फिसकटला आणि ते तुरुंगात पोहोचले. पहा या चोरट्यांचा धुमाकूळ आणि पोलिसांच्या कारवाईचा हा रिपोर्ट.
मागील अनेक महिन्यांपासून परभणी शहरासह जिल्ह्याभरात चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. घरातील चोरी, घरफोडी, महिलांना लुटणं असे प्रकार दिवसेंदिवस वाढत असताना आता पोलिसांनी या चोरट्यांना पकडण्यासाठी आपली कंबर कसली आहे. असाच एक प्रकार खंडोबा बाजार परिसरातील विद्युत उपकेंद्रावर घडलाय. तीन चोरट्यांनी अंधाराचा फायदा घेत या केंद्रातून अल्युमिनियम तार एका टेम्पोमध्ये चोरून नेत असताना नानलपेठ पोलीस ठाण्याच्या कर्तव्यदक्ष पोलीस कर्मचाऱ्यांनी सापळा रचून या चोरट्यांच्या मुसक्या आवळल्यात आणि थेट त्यांना तुरुंगात पाठवलंय. या संदर्भात नानलपेठ पोलीस निरीक्षक रामराव गाडेकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
रात्री आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली. आमचा डीबीचा स्क्वॉड, पोलीस कॉन्स्टेबल उमर आणि पुरी यांना काल दुपारपासून तो बातमीदार बातमी देत होता. त्या बातमीची शहानिशा आम्ही रात्री केली. बातमी अशी होती की या शहरामधले असलेले एम एस सी बीचे जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये जी ॲल्युमिनियमची तार पडलेली आहे ती तार ते चोरणार, त्या ठिकाणची बॅटरी असेल त्या बॅटऱ्या ते काढणार, चालू ट्रान्सफॉर्मर जे आहे ते ट्रान्सफॉर्मर ते फोडणार आणि त्यातली ॲल्युमिनियमची तार, त्याची तांब्याची तार ते काढणार. अशी एक टोळी या शहरामध्ये कार्यरत आहे आणि ती रात्रीला ते काम करणार आहे. अशा बातमीवरून आम्ही आमचे पोलीसचा स्टाफ, पोलीस अधिकारी आणि डी पीचा स्क्वॉड त्या माहितीप्रमाणे आम्ही एक पाळत लावली आणि त्यांनी खंडोबा बाजार या ठिकाणी एम एस सी बीच्या कार्यालयातून ती तार चोरली. ती तार चोरत असताना व ती घेऊन जात असताना एका टेम्पोमध्ये आम्ही त्यांना रंगेहात पकडलेला आहे.
साधारणतः किती लाख रुपयाचा माल होता तो?
रात्री त्यांनी ताब्यात त्यांच्या ताब्यात असलेला दीड लाख रुपयाचा ॲल्युमिनियमची तार आम्ही जप्त केली आहे. एक सव्वा लाख रुपयाचा त्यांचा एक टेम्पो जो घेऊन जाण्यासाठी होता तो पण आम्ही जप्त केलेला आहे. आणि दोन आरोपी आम्ही रात्री अटक केलेले आहेत. एक आरोपी जो टेम्पो मालक आहे तो यांचा सगळ्यांचा गँग लीडर आहे. टेम्पो त्याचा ताब्यात मिळालेला आहे, तो पसार झालेला आहे आणि ते थोड्याच वेळात आपल्याला मिळून जाईल आज.
पोलिसांच्या ताब्यात दिसणारे हे आहेत सराईत चोरटे. एक आहे शेख हसन तर दुसरा आहे ज्ञानेश्वर मगर. मागील अनेक वर्षांपासून हे चोरटे विद्युत केंद्रावरील त्याचबरोबर रेल्वे स्थानकावरील ट्रान्सफॉर्मर चोरून पोलिसांना तुरा देत आहेत. तीन जुलै रोजी हे चोरटे खंडोबा बाजार परिसरातील विद्युत उपकेंद्रावर चोरी करण्याची गुप्त माहिती नानलपेठ पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली. त्यावर सापळा रचून तीन पैकी दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे, तर तिसऱ्या मुख्य आरोपीला दुपारी अटक करण्यात आली. मागील आठ दिवसांपूर्वी नानलपेठ पोलिसांनी सराईत दरोडेखोरांना अटक केली होती आणि या सराईत चोरट्यांना पोलिसांनी गजाआड केल्यानंतर नक्कीच या गुन्हेगारांवर पोलिसांची भीती आता निर्माण झाली आहे. Bureau report, N T V news Marathi, Parbhani.